चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यामुळे दरवर्षी लाखो बौद्ध धर्मीय विजयादशमीच्या मुहूर्तावर नागपूरला एकत्र येतात. डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारताना बावीस प्रतिज्ञांची नेहमी चर्चा होते. मागील काही वर्षांमध्ये या प्रतिज्ञांवरून राजकीय वातावरण तापवण्याचे प्रयत्नही करण्यात आले होते. असाच एक वाद दोन हजार बावीस मध्ये घडला होता. पाच ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या दिवशी दिल्लीमध्ये दी बौद्ध सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे धर्मांतराच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सुमारे दहा हजार जणांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यावेळी आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञांचा पुनरुच्चार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये हिंदू देवी देवतांवर टीका करण्यात आल्याचे आरोप करण्यात आले होते. आम आदमी पक्षाचे आमदार आणि दिल्लीचे तत्कालीन समाज कल्याण मंत्री राजेंद्र पाल गौतम यांना या प्रकरणात राजीनामाही द्यावा लागला होता. मात्र ज्या बावीस प्रतिज्ञांमुळे हा वाद निर्माण झाला होता त्या प्रतिज्ञा नेमक्या काय होत्या, त्यामध्ये हिंदू देवी देवतांवर खरोखर अपमान करण्यात आला होता का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या बावीस प्रतिज्ञा दिल्या, जाणून घेऊया सविस्तर मध्ये या व्हिडिओमध्ये. बाबासाहेबांनी नागपूरच्या दीक्षाभूमी येथे बौद्ध धर्म स्वीकारताना त्यांच्या अनुयायांना बावीस प्रतिज्ञा किंवा बावीस शपथा घ्यायला लावल्या. यामध्ये काही प्रतिज्ञांमध्ये आंबेडकरांनी मूर्तीपूजा किंवा देवी देवतांची उपासना नाकारली आहे. आंबेडकरांनी दिलेल्या या प्रतिज्ञा कोणत्या आहेत आपण एक एक करून जाणून घेऊया. मी ब्रम्हा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणतेही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना देखील करणार नाही. देवाने अवतार घेतले आहे यावर माझा विश्वास नाही. गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि खोडसाळ प्रचार मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही किंवा पिंडदान देखील करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. सर्व मनुष्य समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. तथागताने सांगितलेल्या दहा परिमता मी पाळेन. मी सर्व प्राणी मात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करेन. मी चोरी करणार नाही, मी व्याभिचार करणार नाही आणि मी खोटे बोलणार नाही. मी दारू देखील पिणार नाही. प्रज्ञा, शील, करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करेन. माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. तोच बौद्ध धर्म हा सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. आज माझा नवीन जन्म होत आहे असं मी मानतो आणि बुद्धांच्या शिकवणीप्रमाणेच वागेन अशी प्रतिज्ञा मी करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या प्रतिज्ञा घेणं आणि त्यानंतर बौद्ध धर्मात प्रवेश करणं ही एक प्रथाच बनली आहे.
आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा का दिल्या असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर आंबेडकरांनी या बावीस प्रतिज्ञांमुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्या जातात अशी ओरड होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या बावीस प्रतिज्ञांमुळे हिंदू धर्मांच्या भावना दुखवल्या जातात अशी नेहमी ओरड होत असते. पण आंबेडकरांनी दिलेल्या या शब्दांचा उद्देश कुणाचाही अपमान करण्याचा नव्हता. या प्रतिज्ञा देणं आणि गणपतीचा किंवा विष्णूचा अपमान करणं हे प्रयोजन नव्हतंच. तर मूर्तीपूजा, कुलदेवतेला वगैरे जाणं, कर्मकांड करणं, चमत्कारांच्या आहारी जाणं यातून त्यांना आपल्या समाजाला सोडवायचं होतं. बाबासाहेबांनी या सगळ्यातला फोलपणा जाणला होता. त्यांना लोकांना एक चांगलं जीवन जगण्याचा मार्ग द्यायचा होता. बौद्ध धर्माची पुस्तक वाचणं, त्यातील प्राचीन भाषा समजून घेणं सर्वांसाठी शक्य नाही याची आंबेडकरांना जाणीव होती. त्यामुळेच त्यांनी आपल्या अनुयायांना धम्माचं पालन कसं करावं हे सोप्या शब्दात सांगणाऱ्या या प्रतिज्ञा दिल्या होत्या. लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर पुन्हा जुन्या विचारांकडे वळणं बाबासाहेबांना मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी या प्रतिज्ञा दिली. आपण एक वेगळा जीवन मार्ग निवडतो आहे हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. बौद्ध धर्माचा स्वीकार करणं म्हणजे द्वेषावर आधारित व्यवस्था नाकारणं हे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं. बाबासाहेबांचा एकूण जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकशाहीवादी, विज्ञाननिष्ठ आणि आधुनिक होता. ज्या माणसांना इथल्या धर्मानं आणि व्यवस्थेनं माणूसपणाची वागणूक दिली नाही किंवा त्यांना सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा दिली नाही, त्या माणसांना एक नवीन ओळख देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं होतं. त्यामुळे त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे केवळ धर्मांतरच नव्हतं, तर ती एक सामाजिक क्रांती होती. धर्माची मानसिक गुलामगिरी नाकारण्यासाठी या प्रतिज्ञा. आंबेडकरांचा हा विचार बाजूला सारून धर्माच्या नावावरती द्वेष पसरला जातो अशी खंत अनेकांना वाटते.